S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
मार्च महिन्यांपासून लॉकडाऊनमुळे आगारात एकाच ठिकाणी थांबून असलेली लालपरी मध्यंतरानंतर पुन्हा एकदा तालुक्यातील विविध भागांकरिता रस्त्यावर धावणार असून त्यामुळे तालुक्यातील ग्रामीण भागातील प्रवाशांचे काही प्रमाणात होत असलेले हाल थांबणार आहे. याबाबत आगार प्रमुख यांनीच माहिती दिली आहे.
मार्च महिन्यापासून कोरोना महामारीमुळे लॉकडाऊन घोषित करण्यात आला होता. त्यात गर्दीचे ठिकाण म्हणजे कधीही न थांबणारी रेल्वे देखील थांबली. रेल्वे स्थानकावर होत असलेली गर्दी कमी करण्यात आली. विमानांची उड्डाणे थांबवण्यात आली. त्यातील सर्वात महत्त्वाची म्हणजे परिवहन महामंडळाची बससेवा देखील थांबली. सर्वत्र स्मशान शांतता पसरली. नेहमी रस्त्यावर धावणारी लालपरी देखील एकाच ठिकाणी थांबली होती. मात्र मध्यंतरी परप्रांतीयांना आपापल्या राज्याच्या सीमेपर्यंत पोहोचवण्यासाठी राज्य सरकारने लालपरीला पुन्हा एकदा रस्त्यावर उतरवले, तेही थोड्याच दिवसांसाठी. मात्र आर्थिक चालना मिळावी यासाठी सिन्नर आगाराने पुन्हा एकदा फक्त तालुक्यातील ग्रामीण भागासाठी मोजक्यात गावांसाठी लालपरीची सेवा उपलब्ध करून दिली असून त्यात औंढेवाडी, ठाणगाव, करंजी, सोमठाणे आदी गावांसाठी विशिष्ट वेळेवर या बसेस सोडणार असून त्याचा प्रवाशांनी लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. सुरुवातीला सदरील मार्गावरच प्रतिसाद पाहता इतरही मार्गावरच्या बस सुविधा पुरवण्याच्या विचाराधीन असल्याचे मत यावेळी आगार प्रमुख भूषण सूर्यवंशी यांनी व्यक्त केले आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
करोना या संसर्ग महामारी चं वातावरण सध्या चालू आहे, परंतु राज्य शासनाच्या आदेशानुसार महामंडळाने तालुक्याअंतर्गत वाहतूक सुरू करण्या सुरू करण्यात आलेली आहे. तरी सध्या त सध्या स्थितीत औंढेवाडी, ठाणगाव, करंजी आणि सोमठाणे या मा मार्गावर सध्या स्थित गाड्या आम्ही च सुरू केलेल्या आहेत. जसजसे प्रवासी वाढत जातील त्या त्यानुसार आम्ही सिन्नर तालुक्याअंतर्गत गाड्या चालू ठेवणार आहे. सध्या स्थितीत सकाळी औंढेवाडी आठ वाजेला, दहा वाजेला, साडेबारा, तीन वाजेला आणि संध्याकाळी शेवटची पाच वाजेला. त्यानंतर ठाणगाव सकाळी सात वाजेला, नऊ वाजेला, सव्वा बारा वाजेला, सव्वा तीन वाजेला आणि संध्याकाळी साडेपाच वाजता शेवटची ठाणगाव होईल. तसेच करंजीसाठी आम्ही नऊ वाजता आणि सोमठाण्यासाठी दुपा सोमठाण्यासाठी दुपारी साडेबारा वाजता बस आम्ही सध्या स्थितीत चालू ठेवणार आहोत. जसजशी प्रवासी वाढतील तसतसं आम्ही अजून पण टायमिंग वाढवण्याच्या याच्यात आहोत. तरी प्रवाशांना ही नम्र विनंती आहे का ज्या ज्या ग्रामीण भागातील लोकांची व बस पाहिजे असेल तर त्या त्या टायमिंगनुसार आम्ही ती पण व्यवस्था करून देण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
बावीस मार्च दोन हजार वीसपासून करोना संसर्गामुळे देशव्यापी लॉकडाऊन घोषित करण्यात आले होते. त्या अनुषंगाने राज्य परिवहन एस टी सेवा ही शासनाच्या निर निर्देशानुसार बंद ठेवण्यात आली होती. परंतु एक पण एक जूनपासून पुनश्च आपण ही सेवा प्रवाशांच्या सेवेसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. तरी सर्व प्रवाशांना आवाहन करण्यात येते सिन्नर आगारातर्फे की या बस सेवेचा आपण लाभ घेण्यात यावा. ही ब बस सेवा साधारणतः आपण करंजी, सोमठाणा, त्यानंतर औंढेवाडी, करंजी या मार्गावरती आपण सद्यस्थितीत चालू केली. प्रवासी प्रतिसादानुसार अन्य मार्गांवरती आपण पुनश्च बस सेवा चालू करणार आहोत. याबाबत काही आपल्या ज्या वेळा आहेत त्या आपण लवकरच बस स्थानकावरती प्रसि प्रसिद्धी करणार आहोत. तरी सर्व प्रवाशांनी आपल्या आपल्या राज्य परिवहन महामंडळाच्या बस सेवे बस सेवेचा लाभ घ्यावा अशी सर्व प्रवाशांना विनंती करण्यात येत आहे.